माऊ मम्माकडून मोबाईल घे.
थांब दोन मिनिटं दोन मिनिटं.
घे तू.
आता बघ दपायचं लहान मुलांनी बुक घ्यायचे नाही
काय होतं घेतल्यावर
डोळे खराबतात
बापरे आणि
तोट पाणी येतं
आणि काय होतं? काय होतं मोबाईल घेतल्यावर?
डोळे खराबतात
लहान मुलांनी मोबाईल बघायचं नाही बोल.
लाईव्ह नाही बघायचं बघायचं नाही माझा हात बघ
बरं बघितला तर तरी पण मी बघितलं तर
गप्पा शांत बस
बापरे
फटके देऊ का विचार?
सुट्टी देऊ
नको नको सॉरी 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 ऐक आता नाही बघणार आता नाही बघ
बोल बघशील? बघशील बोल बघशील?
आता बसशी
नाही सॉरी
मोबाईल घेशील?
हो बशी नाही
हा? नाही नाही सॉरी आता नाही बघणार मी ओके?
भातू तिला विचार भातू खाताना बघशील?
मग तो कटा बक्षी
नाही टीव्ही बघू का मग टीव्ही पण नाही बघायची ना नाही बघायची बापरे टीव्ही
नो हम्म
फ-
बघितल्यावर काय होतं
डोळे खराब होतात
हा
फक्त भातू खायचं सांग तिला.
फक्त फोटो खाता गप्प
तोंडात बोट टाकलंच बघ.
असं करायचं बरं ठीक आहे तसंच करणार हा मोबाईल नाही घेणार आहे मी घेतला तर
हम्म हम्म. हम्म. सुट्टी म्हणणार मी
कोण मारणार हो? कशी
अशी मी बघा घेता नाही नाही तर मी तुला खाऊन टाकेल
अशी मारणार बापले माऊ मला काऊन टाकणार मी मोबाईल घेतला तर कशी खाणार कशी बनणार बुवा अशी बनणार मी घाबरते बाबा मी नाही घेणार मोबाईल हा हम्म.
मी बोल बोलणार हम्म. ना मुला बघितलास तर मी बोल बोले
बापरे नाही घेणार मोबाईल
मग लोक घाबरणार हा अशी घाबरणार दाखव.
सगळं घाबरणार बापले असे घाबरणार बरं नाही आता नाही घेणार.